जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, तुमची मागणी होती की सर आम्हाला आहे ना गोळा फेकायचा आहे आणि गोळा फेकसाठी आम्हाला जिममध्ये कोणते वर्कआउट करायचं आहे त्याबद्दल सांगा. तर आज आपण ह्या व्हिडिओमार्फत आम्ही एक तासभर जे जिममध्ये काय काय वर्कआउट करायचे ते सविस्तररित्या मी तुम्हाला इथे सांगणार आहे. बघा, जर तुमच्याकडे शोल्डर पॉवर असेल तर तुमचा गोळा तेवढ्याच झटक्याने लांब जाणार आहे, कारण गोळ्याला टेक्निक काय लागतं हो? झटका द्या, आणि जेवढ्या झटक्यामध्ये पॉवर तेवढा गोळा लांब. तर तुम्हाला काय करायचं आहे, शोल्डर वर्कआउट करायचं आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जे काही प्रकार दाखवणार आहेत हे महिलांनी पण करायचं आहे, असं नाही की फक्त पुरुषांनीच करायचं. महिलांचा पण गोळा जर आउट ऑफ जात नसेल तर करायचं आहे. माझ्याकडे येणारी प्रत्येक पोरीला मी हे सगळे प्रकार करून घ्यायचो. ओके, फक्त एवढंच होतं की त्यांना थोडंसं लाईट वेट द्यायचो. आणि ज्या मुलींचा गोळा आउट ऑफ जात नाही त्यांनी हा जो पुरुषांचा गोळा आहे याच्याबरोबर प्रॅक्टिस करायची. फेकताना तुम्ही तुमचा गोळा वापरा, परंतु प्रॅक्टिस करताना किंवा एक्सरसाइज करताना तुम्ही हा पोरांच्या गोळ्यांची सवय लावायची. याचा वजन आहे सात किलो दोनशे साठ ग्राम, म्हणजेच सोळा पाऊंड, आणि तुमचं गोळ्याचं वजन आहे फक्त चार किलो. तर तुम्ही विचार करा, चार प्लस तीन असे तीन किलो एक्स्ट्रा वजन तुम्ही जेव्हा हाताळणार तर शंभर टक्के तुम्हाला गोळा आउट ऑफ जाण्यासाठी मदत होईल. माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक मुलीला मी या पुरुषांच्या गोळ्यानेच सराव करायला लावायचो. ओके, तर प्रत्येक महिलांना मी एकच सांगेन की जेवढं जास्त होईल तेवढं तुम्ही पुरुषांच्या गोळ्याने सराव करा. ओके, तर चला एक एक गोष्टी मी तुम्हाला दाखवतो की आम्ही त्या जिम वर्कआउटमध्ये काय काय गोष्टी करायच्या. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला डिप्स, जोर आणि सपाट्या मारायच्या, समजलं? त्यानंतरच वर्कआउट करायचं. अशा प्रकारे तुम्हाला मोजणी घ्यायची आहे, जेणेकरून शोल्डरला बरोबर तुम्हाला आधार मिळेल. बरंच जवळ मारतात ते चेस्टसाठी मारतात, लांब मारतात ते देखील शोल्डरसाठी मारतात, पण सुरुवातीला तुम्ही अशा प्रकारे एक वीत घेऊन डिप्स झाले. आता डिप्स मारायचे प्रकार व्यवस्थित तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे डिप्स लावू शकताय. ओके, अशा प्रकारचं डिप्स झालं, त्यानंतर एक हात उचलून डिप्स झालं, ठीक आहे, त्यानंतर दोन हात उचलून डिप्स झालं. असं वेगवेगळे डिप्सचे जेवढे काही तुम्हाला प्रकार माहीत असतील तेवढे तुम्ही प्रकार लावू शकताय. त्यानंतर तुम्हाला लावायचे आहेत जोर. हे जोरमध्ये अशा प्रकारे फुल स्ट्रेच, याच्याने देखील तुम्हाला शोल्डरमध्ये जबरदस्त पॉवर मिळते. हे बघा, एकदम व्यवस्थितरित्या, ठीक आहे, एकदम पद्धतशीर जोर लावायचे. आणि तिसरा आपला प्रकार आहे सपाट्या. सपाट्या तुम्हाला माहित आहे, हे झाले तुमचे सपाट्या. म्हणजेच काय, तुम्हाला काय करायचंय, डिप्स जोर आणि सपाट्या मिळून एकशे वीस ते दीडशे मारू शकताय. त्याच्यामध्ये जर तुम्ही पन्नास पन्नास मारले तर डिप्स पन्नास, जोर पन्नास आणि सपाट्या पन्नास अशा प्रकारे दीडशे पर्यंत तुम्ही मारू शकता. ठीक आहे मित्रांनो, बरेच लोक असे म्हणत होते की सर आम्ही जिममध्ये जाऊ शकत नाही, जिममध्ये जाण्यासाठी तेवढा पैसा नाही किंवा जिम लांब आहे, तर घरगुती करू शकतात का? तर बघा मित्रांनो, आम्ही असे डंबल विकत घेतले होते. आता ॲमेझॉनवर आणि फ्लिपकार्टवर सेल चालू आहे, तुम्ही डंबल्स मागवू शकता. ओके, आणि तुम्ही घरीच करू शकता, जसं आम्ही ह्या हॉलमध्ये करून घ्यायचे, या शाळेमध्ये करून घ्यायचो, तर तुम्ही देखील अशा प्रकारे घरी किंवा तुम्हाला जिथे जमेल त्याप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. मित्रांनो, डिप्स मारून झाल्याच्या नंतर एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतला. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, असे डंबल्स आहेत. आता मी हलके डंबल घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढं वजन झेपेल तेवढंच घ्यायचं आहे. बरेच लोक दहा दहा ते पंधरा पंधरा किलो घेतात. बघा, जेवढं तुम्ही कमी वजन घ्याल तेवढं तुम्हाला सेट जास्त मारायला मिळतील आणि जेवढं तुम्ही जास्त वजन घ्याल तेवढं सेट तुम्हाला कमी मारायला मिळतील. तर पहिला प्रकार आहे बघा, अशी बॉडी चेस्ट बाहेर काढायचंय आणि अशा प्रकारे तुम्हाला हा प्रकार करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काय असणार आहे, उचलताना थोडासा पुश लावायचा, पण उतरवताना स्लो स्लो उतरवायचं. ठीक आहे, उचलताना थोडंसं पुश आणि बरोबर आपल्या शोल्डरच्या लेवलच्या स्ट्रेट एवढं उचलायचं आहे. ओके, ना जास्त वरती ना जास्त खालती, बरोबर एवढं. तर ह्याचे तुम्ही वीस वीस असे पाच सेट लावू शकताय. हा झाला प्रकार एक. मित्रांनो, दुसरा प्रकार आहे, आपल्याला अशा प्रकारे उभं राहायचंय आणि अशा प्रकारे एक एक हात कानापर्यंत सरळ न्यायचा आहे, हात लांब नाही, अशा प्रकारे सरळ. ओके, एक हा प्रकार आहे. दुसरा प्रकार, आणि असं पूर्ण खाली नाही आणायचं, याला असं शोल्डरच्या लेवलला आणि कानाच्या लेवलला, हात उचलताना तुम्हाला कानाच्या लेवलला उचलायचं आहे. तिसरा प्रकार मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला एक एक हात उचलून शोल्डरच्या लेवलला आणि कानाच्या लेवलला न्यायचं आहे. ओके, हे बघा, उचलताना खाली आणताना शोल्डरच्या लेवलला आणि उचलताना कानाला टच. आणि ह्याच्यातच चौथा प्रकार, दोन्ही हात उचलून. ओके, हे बघा, दोन्ही हात वर उचलायचे आहेत. आता वरती उचलताना श्वास घ्यायचा आणि खालती उतरवताना हळूहळू हळूहळू उतरवायचा आणि श्वास सोडायचा. वरती उचलताना श्वास उचलायचा आणि इथे सोडून द्यायचं. हा झाला चौथा प्रकार. पाचवा प्रकार आहे मित्रांनो, हे बघा, याला तुम्हाला असं सरळ उचलायचं आहे. उचलताना श्वास घ्यायचा आणि येताना हळूहळू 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 आणायचं. हा थोडासा अवघड प्रकार आहे. असं सरळ लाईनीत, जास्त वरती पण नाही आणि जास्त खाली पण नाही. ओके, हे बघा अशा शोल्डरच्या लेवलला. नेक्स्ट आहे मित्रांनो, ऍक्च्युली आता माझ्याकडे काही साधन उपलब्ध नाही, मित्राच्या घरी आहे ते. तर ह्याला प्लेट्स लावायचे असतात, तुम्हाला जेवढं झेपेल वजन तेवढं. आणि मी आता तुम्हाला डेमोसाठी रॉड दाखवतोय. इथे असं तुम्ही सरळ ठेवला, हा वरती उचललात आणि इकडे अशा प्रकारे. ओके, आता हा एकदम हलका आहे म्हणून तुम्हाला असं वाटेल की <laughs> काहीतरी चालले, पण आहे प्लेट लावले की तो आपल्याला कळते. नेक्स्ट प्रकार आहे मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे नेकच्या मागे ठेवायचं आहे आणि असं सरळ वजन उचलायचं आहे. ओके, जसं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उचलताना श्वास घ्यायचा आणि येताना हळूहळू हळू आणि शोल्डरच्या लेवलला. ओके, असं एकदम खाली पण नाही, असं शोल्डरच्या लेवलला. आणि तसंच फ्रंटला पण आहे, फ्रंटला पण तुम्हाला चेस्ट पर्यंत आणायचं आहे आणि असं वर सरळ उचलायचं आहे. ओके, चेस्ट पर्यंत आणायचं, सरळ वर उचलायचं आहे. मित्रांनो तुम्हाला माहित असेल जिम मध्ये बघा बेंच हा एक प्रकार आहे. ओके, तो आता इकडे मला डेमोसाठी काहीच ऑप्शनच नाही, मी तुम्हाला असंच दाखवतो. असं आपण झोपतो बघा, बेंचवर झोपतो आणि छातीवर ठेवतो आणि अशा प्रकारे सरळ उचलतो. ठीक आहे, आता माझ्याकडे ऑप्शनच नाही म्हणून तुम्हाला अशा प्रकारे दाखवतो. तर बेंच पण मारा, तुम्हाला जबरदस्त शोल्डरला पॉवर भेटेल. नेक्स्ट आहे मित्रांनो, हे बघा याला अशा प्रकारे पकडायचं आहे, असं मागे. ओके, कानाजवळ दोन्ही हात टच झाले पाहिजे आणि असं तुम्हाला उचलायचं आहे. ठीक आहे, आता हा जरा खूपच लाईट वेट आहे त्यामुळे मला काय फिलिंगच होत नाहीये, पण अशा प्रकारे तुम्हाला उचलायचं आहे. उचलताना लक्ष ठेवायचं, झटक्यात उचलायचं आणि सोडताना हळूहळू सोडायचं. ओके, या प्रकारे मी तुम्हाला गोळ्याने दाखवतो. गोळ्याने पण करता येते, गोळ्याने व्यवस्थित उचलायचं. असं झालं, मागे ठेवलं, एक दोन तीन, असे तुम्ही प्रत्येक प्रकाराचे वीस वीस करून सेट लावू शकताय. ओके, प्रत्येकाचे दोन दोन तीन तीन सेट, जसं तुम्हाला टाइम कव्हर होईल एक दीड तासाच्या मध्ये तुम्हाला हे वर्कआउट सगळं संपवून घ्यायचं आहे. आता मित्रांनो बघा, डेमो मध्येच माझी बॉडी एवढी गरम झालेली आहे या एवढ्याशा थोड्याशा प्रकाराने. बघा किती भारी शोल्डर दिसत आहेत. हा, त्यानंतर आर्म्स वगैरे बघा.
पण विचार करा, जर तुम्ही प्रत्येकाचे वीस वीस जरी दोन दोन तीन तीन सेट जरी मारले ना तर बघा किती डेंजरस तुमचे शोल्डर होतील. जेवढे शोल्डर भारी मित्रांनो तेवढं गोळा भारी आणि तेवढंच शंभर भारी. मित्रांनो, मी तुम्हाला जेवढे देखील प्रकार दाखवले सगळेच्या सगळे फक्त आणि फक्त शोल्डरसाठी आहेत. ओके, तुम्ही तिकडे जाऊन आर्म्स किंवा बायसेप किंवा ट्रायसेप असं काहीही मारायचं नाही तुम्हाला. हे हे प्रकार मारायचे नाही तुम्हाला. बॉडी बिल्डिंग पोझिंगला उतरायचं नाही, समजते? एकदा पोलीस व्हा आणि नंतर मग काय बॉडी वाढवायची ती वाढवा. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही पोलीस होत नाही तोपर्यंत बायसेप्स ट्रायसेप्स ह्याच्या नादी लागायचं नाही. फक्त आणि फक्त शोल्डर पॉवर वाढवायची. हे जेवढं जास्त तुमचं मजबूत असेल तेवढा तुमचा गोळाला झटका लागणार आहे आणि तेवढं तुम्हाला शंभर मीटरला मदत होणार आहे. ओके, आणि हे सगळे प्रकार महिलांनी सुद्धा करायचे आहेत. आलं लक्षात? असं नाहीये. आता बघा, ह्याचं वजन फक्त अडीच किलो आहे, खूप कमी आहे. तर एवढं वजन मला असं वाटते महिला उचलू शकते. तर मित्रांनो, गोळा वाढवण्यासाठी एक हा प्रकार आहे, डबल बार म्हणतात याला. अशा प्रकारे तुम्ही जिममध्ये किंवा गार्डनमध्ये तुम्हाला अशी सोय होईल. ओके, हे बघा, हे अशा प्रकारे तुम्हाला दहा दहाचे तीन किंवा पाच सेट लावायचे आहे. मित्रांनो, आता हे शोल्डरचे सात आठ प्रकार मारून झाल्याच्या नंतर तुम्हाला आपला गोळा घ्यायचा आहे. ओके, आणि हा गोळा वेगवेगळ्या प्रकारे खेळवायचा आहे. कारण या गोळ्याची जर तुम्हाला सवय झाली ना तर मला असं वाटते की गोळा फेकताना तुम्हाला काहीही फील होणार नाही. ओके, कारण कसं होतंय, आपण जेव्हा सुरुवातीला गोळा उचलतो तेव्हा वजन वाटतो. तर मग ह्यामुळे तुम्हाला काय करायचं, ह्याच्याला खेळवायचं. ह्याच्याने पण आपण जिमचे प्रकार मारू शकतो. उदाहरणार्थ गोळा आपण असा कानाजवळ धरलाय तर अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही एका हाताने वीस वीस तीस तीस सेट लावू शकताय आणि नंतर परत दुसरा हात चेंज करून. असं नाही की आपण याच हाताने गोळा फेकतो म्हणून याच हाताने वर्कआउट करायचं असं नाही, तर या हाताने देखील वर्कआउट करायचं आहे. आणि उचलताना पण लक्ष ठेवायचं की तुम्हाला कानाच्या जवळून उचलायचंय. ओके, कानाच्या जवळून उचलायचं आणि कानाजवळ आणून ठेवायचं, असं पूर्ण खाली नका ठेवू, असं बरोबर उचला आणि असं कानाच्या लेवलला आणा, म्हणजे याच्याने तुम्हाला सवय होईल. आणि जे बोटांवर फेकतात त्यांनी असं बोटांवरच धरा, म्हणजे तुम्हाला बोटांवर धरायची सवय लागेल. काही दिवस तुमचे बोट दुखतील पण सवय लागणार आहे. नेक्स्ट प्रकार आहे मित्रांनो, हा थोडासा चॅलेंजिंग आहे आणि थोडासा रिस्की आहे. याच्याने गोळा आपल्या पायावर पडू शकतो. गोळा असा पायाजवळ ठेवायचा, याला असा हाताने उचलायचा सरळ आणि परत अशा प्रकारे ठेवायचं.
आणि ही क्रिया करत असताना अगदी स्लो मध्ये बघा, आता तीन मध्येच मला थोडंसं हेवी जाणवायला लागले. तर अशा प्रकारे दोन्ही हाताने. ओके, आता हा हात आपल्याला थोडासा कमजोर पडेल पण करायचा आहे. ओके, उतरवताना हळूहळू हळूहळू हळू अशा प्रकारे तुम्हाला काळजी घेऊन, नाहीतर मग पायाबियावर पडला तर मग त्रास होऊन जाईल. ओके.